कुंभोज येथील इफेक्टर जिमचे कार्य उल्लेखनीय असून इफेक्टर जिम एक सुदृढ पिढी घडवण्याचं काम करत असल्याचं प्रतिपादन माजी सैनिक श्रीपती कोळी यांनी केलं. ते कुंभोज येथील इफेक्टर जिम येथे माजी सैनिक सत्कार कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिमचे ट्रेनर आर्या नेथले हे होते. इफेक्टर जिमच्या पूर्ण टीमच्या वतीनं जिमच्या वतीनं प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून माजी सैनिकांच्या हस्ते केक कापण्यात आला. विश्वनाथ बन्ने व श्रीपती कोळी, उत्तम पांडुरंग खोत माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. माजी सैनिक उत्तम पांडुरंग खोत जिमच्या टीमने केलेल्या सत्काराबद्दल आभार मानले. डॉक्टर अभिजित पाटील, डॉक्टर शैलेश मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली जिमची उल्लेखनीय वाटचाल सुरू आहे. यावेळी आर्या नेतले, रोहित आर्गे व जिमला व्यायामासाठी येणारे युवक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.